सर्व माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, सर्व माता आणि बहिणींना लाडक्या बहीण योजनेचा जो काही बाकी राहिलेला हप्ता आहे, आता भरपूर बहिणींना ऑक्टोबर महिन्याचे पैसे मिळालेत, काही बहिणींना बाकी आहे. आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे नोव्हेंबरचा सुद्धा हप्ता वाटप करण्यात आलेली आहे. तर नोव्हेंबरचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होणार आहे त्या संदर्भात संपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. तर डिटेलमध्ये मी तुम्हाला अपडेट देणार आहे की नोव्हेंबरचा हप्ता कधीपर्यंत तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे, राहिलेल्या बहिणींना कधी पैसे येतील, सर्व काही अपडेट मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे. आणि भाऊबीजचं गिफ्ट संदर्भात अपडेट काय हे सुद्धा मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. याच्याहून महत्त्वाचं म्हणजे 3 महिन्याचे एकत्र पैसे 4500 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट करण्यासंदर्भात शासनाची नवीन अपडेट आलेली आहे. तर बघा, सर्व दोन्ही ते तिन्ही अपडेट मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे. हे या ठिकाणी 4500 रुपये फक्त या 10 जिल्ह्यांपुरताच या ठिकाणी देण्यात आलेले आहे. सर्व काही डिटेलमध्ये अपडेट देतो. त्याच्यानंतर या ठिकाणी दिवाळीचं बोनससुद्धा जवळपास 10 जिल्ह्यांमध्ये जाहीर करण्यात आलेलं आहे. तर ते जिल्हे कोणकोणते, यादी संदर्भात अपडेट काय आहे, सर्व अपडेट तुम्हाला डिटेलमध्ये पुढं पाहायला भेटणार आहे. त्यासाठी सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला या ठिकाणी शेअर करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, आता जी काही नेमकी अपडेट समोर आलेली आहे ती अपडेट अशी आहे की भरपूर अशा बहिणी आहेत की त्यांना ऑक्टोबर महिन्याचे 1500 रुपये आले, परंतु अजून काही बहिणी अशा आहे की त्यांना ऑक्टोबरचे पैसे आलेले नाही आहे. आता महत्त्वाचं म्हणजे ऑक्टोबरचे नव्हे तर काही बहिणींना नोव्हेंबरचे सुद्धा पैसे या ठिकाणी मिळण्यासंदर्भात अपडेट आलेली आहे. तर बघा, ऑक्टोबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तर तो यायला 4 तारखेपासून सुरुवात झालेली आहे. ज्या काही आपल्या माननीय म्हणजे जे काही महिला व बालविकास मंत्री आहेत आदितीताई तटकरे, त्यांनीच ऑफिशियल अपडेट दिलेली होती. ठीक आहे, आता भरपूर बहिणींना या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, 4500 रुपये कोणाला भेटतील कोणत्या 10 जिल्ह्यांमध्ये ते मी तुम्हाला पुढं सांगतो. त्याच्या अगोदर नोव्हेंबरच्या हप्त्याची अपडेट काय, आता बघा 1500 रुपये काहींना ऑक्टोबर हप्ता आलेला आहे आणि काहींना आलेला नाही आहे, मग त्यांना पैसे कधी येतील? तर बघा माता आणि बहिणींनो, पैसे DBT मार्फत पाठवण्यात आलेले आहे, ते तुम्हाला या ठिकाणी सर्व्हरनुसार तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. आता ज्यांना जमा झालेले नाही आहे त्यांनी काय करायचं आहे, तुमचं आधार लिंकिंग झालेलं आहे किंवा नाही ते तुम्हाला ऑनलाईन चेक करून घ्यायचं आहे. आणि पैसे जर तुमच्या बँक खात्यामध्ये आले तर तुमचा मोबाईल जो काही नंबर आहे तो खात्याला लिंक असणं गरजेचं आहे, कारण त्याच्याशिवाय समजणारच नाही पैसे आले किंवा नाही, एवढं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, तुम्हाला चेक करायचं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला कुठली अडचण असेल तर तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकतात, 9529207596 या नंबरवरती तुम्हाला Ladki bahin योजनेसंदर्भात कुठलीही अडचण असेल, पैसे आले नाही, आधार KYC वगैरे अपडेट किंवा कुठलीही अडचण, फॉर्म रद्द, पैसे भेटले नाही, सर्व तुम्ही कुठल्याही या ठिकाणी नंबरवरती हा जो नंबर देण्यात आलेला आहे कुठलीही अडचण विचारा, ती पूर्णपणे तिथं सॉल्व्ह केली जाणार आहे.
ठीक आहे, या नंबरवरती तुम्ही कॉल करून व्हॉट्सअप मेसेज वगैरे करून विचारू शकता. ठीक आहे, आता महत्त्वाचं म्हणजे नोव्हेंबर पैशांसंदर्भात, तर नोव्हेंबरचा हप्ता आता कोणाला 3000 भेटतील हा पण महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा, ऑक्टोबरचे तर या ठिकाणी पैसे भेटलेले आहेत, परंतु या ठिकाणी नोव्हेंबरचं काय, तर नोव्हेंबरचे जर आपण विचार केला, ऑक्टोबरचे 1500, नोव्हेंबरचे 1500 म्हणजे 3000 रुपये कोणकोणत्या बहिणींना भेटतील 10 जिल्ह्यांमध्ये. आता बघा, जिल्ह्यांचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये महत्त्वाचं छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर अहिल्यानगर आहे, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे जळगाव आहे, त्याच्यानंतर कोल्हापूर आहे, त्याच्यानंतर नागपूर झालं, त्याच्यानंतर नाशिक, अमरावती, बुलढाणा, त्यानंतर धुळे, महत्त्वाचं म्हणजे नंदुरबार, परभणी, जालना, धाराशिव एवढ्या जिल्ह्यांचा त्याच्यामध्ये समावेश असणार आहे. तर या 10 जिल्ह्यांमध्ये भरपूर बहिणींचा प्रश्न होता की सर माझ्या जिल्ह्यात पैसे येतील का? आता बघा, पैसे जे पाठवले जातात ते तुमच्या आधार कार्डच्या थ्रू पाठवले जातात. मग तुम्ही कुठल्याही जिल्ह्यामध्ये राहा किंवा कुठल्याही ठिकाणी राहा, तुम्हाला पैसे येतील म्हणजे येतील. असं नाही आहे की याच्यामध्ये ठराविकच जिल्ह्यांमध्ये पैसे येतील. आता 3000 रुपये संदर्भात अपडेट क्लिअर झाली असेल. ठीक आहे, आता महत्त्वाचं म्हणजे 4500 रुपये कोणाला भेटतील आणि दिवाळीचं गिफ्ट काय? तर बघा, महत्त्वाचं म्हणजे 4500 रुपये जे काही आहेत तर ते सर्वांच बहिणींना मिळणार नाही आहेत. बघा, ज्या बहिणींचा फॉर्म रद्द करण्यात आलेला आहे, भरपूर अशा माता बहिणी आहेत की त्यांनी सरकारचे नियम तोडून फॉर्म भरलेला होता आणि त्यांचा फॉर्म मे महिन्यापासून रद्द करण्यात आलेला होता. आणि महत्त्वाचं म्हणजे त्याची छाननी झाली आणि 3 म्हणजे 3पेक्षा जवळपास 2च्या वरती बहिणींनी जर अर्ज केलेला असेल एका घरातून तर त्यांचा फॉर्म रद्द होतो अशी अट देण्यात आलेली होती. तर मग त्या अटला या ठिकाणी तिथं लागू करण्यात आलं. आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये असं होतं की बहिणींनो, तुमचा तर तो फॉर्म या ठिकाणी रद्द करण्यात आलेला होता त्यावेळेस मे महिन्यामध्ये, परंतु मागच्या महिन्यापासून त्याच्यापैकी 3 जर असतील, 3पैकी 1 रद्द करून 2 बहिणींना राहिलेल्या बहिणींना लाभ योजनेचा मागच्या महिन्यापासून सुरू करण्यात आलेला आहे. आणि राहिले 4500 रुपये 3 महिन्यांचे, तर हे कोणालाच मिळणार नाही आहे. तुमचे पैसे त्या महिन्याची बुडाले ते वापस येणार नाही आहेत. तुम्हाला इथून पुढचे कंटिन्यू हप्ते मिळतील. 10 जिल्ह्यांमध्ये पैसे पाठवण्यात आलेले आहेत आणि जवळपास भरपूर जिल्ह्यांमध्ये पाठवलेले आहेत, 10 नाही तर भरपूर. ठीक आहे, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. हे जे पैसे आहेत 4500 रुपये कोणालाच भेटणार नाही आहेत. तुम्हाला मागच्या महिन्यापासून पुढचे समोरचे सर्व हप्ते क्लिअरपणे भेटणार आहेत. ठीक आहे, एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आणि दिवाळीचं या ठिकाणी बोनस संदर्भात कुठलीही अपडेट नाही आहे, त्याच्यामुळं संभ्रममध्ये राहू नका की पैसे आले नाही, पैसे आले नाही. ठीक आहे, I hope video लक्षात आला असेल. काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला प्लीज यार सबस्क्राईब करून घ्या. सर्व अपडेट मी तुम्हाला देत असतो. मी आता तुम्हाला सर्व अपडेट दिली. 1500 रुपये कोणाला येतील, 3000 रुपये कोणाला, 4500 रुपये कोणाला भेटतील आणि भाऊबीजचं या ठिकाणी बोनस संदर्भात अपडेट काय. तर व्हिडिओला लाईक करा, काही अडचण असेल नंबर दिलेला आहे तिथं संपूर्ण माहिती मिळवू शकता. चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.